shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला कधीही तुमच्या देवघरामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण या दिवसांमध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवली तर आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होऊन मुलांच्या अडचणी संपेल आणि वर्षभर घरात पैसा, धन, संपत्ती ही कमी पडणार नाहीत. आपल्या कुटुंबाची, घराची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत, यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत या दरम्यान खंडोबा महाराजांचे नवरात्र उत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठी या सहा दिवसांमध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्ल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता आणि म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र जे आहे तर ते साजरे केले जाते. आणि ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहेत तर त्यांच्या घरामध्ये घटस्थापनासुद्धा केली जाते. तर यावर्षी खंडोबा नवरात्रीची सुरुवात जी आहे तर ती एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार आणि या दिवशी देवदीपावलीसुद्धा आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा सुरुवात होत आहे. तर या दिवसापासून ही नवरात्र सुरू होणार आहेत. तर सव्वीस नोव्हेंबरला वार बुधवार आहेत, या दिवशी चंपाषष्ठी आहे, तर या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. आणि मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्याला एकवीस नोव्हेंबरला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा बावीस नोव्हेंबरला, तेवीस, चोवीस किंवा पंचवीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही ही जी वस्तू मी सांगणार आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहे तर तेव्हाच तुम्हाला लगेचच ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जरी तुम्ही खंडोबा नवरात्र साजरं करत नसेल, तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बत-, बसवत नसेल तरीही तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही आपल्या देवघरामध्ये ठेवायचीच आहे. बघा, या खंडोबा नवरात्रीच्या या दिवसांमध्ये ही एक वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवायला खूप जास्त महत्त्व आहे. प्रत्येक समाजाचे आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे, राज्याचे जेजुरीचे श्री खंडोबा महाराज हे एकमेव सर्वांचेच कुलदैवत आहे.
आणि म्हणून त्यांचे कुलधर्म आणि कुळाचार करणे हे आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून खंडोबाला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. खंडोबा हे दुसरे तिसरे कुणीही नसून साक्षात एक महादेवांचाच अवतार आहेत. त्यांनी राक्षसांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार घेतला होता आणि म्हणून आपण ही नवरात्र उत्सव जी आहे तर ती साजरी करत असतो. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची तुम्हाला अख्खी संपूर्ण एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद भरायची आहे, ज्याला भंडारा असे म्हणतात. बघा, आत्ता नवरात्रीच्या या चंपाषष्ठीपर्यंत जेजुरीला सगळीकडे फक्त पिवळी पिवळी हळद असते. भंडारा जो आहे तर तो उधळला जातो आणि खंडोबाला भंडारा हा खूप जास्त प्रिय आहे. म्हणून आपल्याला चांगली हळद घ्यायची आहे आणि ती हळद जी आहे तर ती त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची आहे. संपूर्ण खोबऱ्याची वाटी तुम्हाला हळदीने भरून घ्यायची आहे आणि यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून ती हळद जी आहे तर ती खाली सांडणार नाहीत. यानंतर तुम्हाला एक किंवा पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. बेलपत्र घेताना चांगली घ्या, कुठेही फाटलेली, तुटलेली, खराब झालेली अशी घेऊ नका. ज्याला तीन किंवा पाच पानं असतात असं तुम्हाला एक किंवा पाच बेलपत्र घ्यायचं आहेत. आणि हे जे बेलपत्र आहे तर हे तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरून हळदीवरती ठेवायचं आहे. ठेवताना बेलपत्राचा जो गुळगुळीत आणि मऊ भाग असतो तर तो खालच्या साईडनं येईल अशा पद्धतीने आपल्याला हे बेलपत्र त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायचं आहे. आणि ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ही आपल्याला आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्या देवघरामध्ये जर तुमच्या कुलदेवताचा म्हणजे खंडोबाचा टाक असेल तर त्यांच्यासमोर ठेवायचे आहेत. तो टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आपल्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवा किंवा इतर कुठल्या देवतांचे टाक असतील, फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवले तरीसुद्धा चालेल. किंवा मग आपल्या देवघरामध्येच एखाद्या ठिकाणी ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ही ठेवून द्यायची आहे. जर आजच तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, आज देवदीपावली आहे आणि आजच जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आजच संध्याकाळपर्यंत अगदी रात्री बारा वाजेपर्यंत ही वस्तू जी आहे तर ती लगेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही उद्या, परवा किंवा सव्वीस तारखेपर्यंत कधीही बघितला तर लगेचच तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. आणि तसेच आजपासून ते चंपाषष्ठीपर्यंत दररोज आपल्या घरामध्ये संध्याकाळी एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. बघा, खंडोबाला प्रसन्न करून घेण्यासाठी कालभैरव अष्टकम ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे.
तुम्ही कोणत्याही मंदिरात नाही गेले, कोणतीही घटस्थापना नाही केली, काहीही नाही केलं, फक्त कालभैरव अष्टकमचं पठण केलं तरीही तुम्हाला या संपूर्ण खंडोबा नवरात्रीचं शुभ फळ जे आहे ना ते प्राप्त होत असते. आणि कालभैरव अष्टकम ही अशी सेवा आहे की या सेवेने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या लगेच दूर होत असतात. आणि जेव्हा अशी खोबऱ्याची वाटी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये चंपाषष्ठीपर्यंत भरून ठेवतात तेव्हा तुमच्या घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. मुलांच्या आरोग्यासंबंधित किंवा त्यांच्या प्रगतीसंबंधित काही समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होतात. वर्षभर आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची आर्थिक भरभराट जी आहे तर ती होत असते. आता तुम्ही ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती हळदीने भरून तुमच्या देवघरामध्ये ठेवलेली आहे. यानंतर तुम्हाला तिचं काय करायचं आहे तर चंपाषष्ठीला आपण तळी भरत असतो. तळी कशी भरतात हे सर्वांनाच माहीत आहे, कारण सर्वांच्याच घरी तळी जी आहे तर ती चंपाषष्ठीला भरली जाते. जेव्हा आपण तळी भरणार आहे तेव्हा तळी भरण्यासाठी तो भंडारा आपण वापरायचा आहे. जी खोबऱ्याची वाटी असणार आहे तर ती सुद्धा तुम्हाला वापरून घ्यायची आहेत, कारण खोबऱ्याची वाटीसुद्धा तळी भरण्यासाठी लागते. आणि एक रुपयाचं जे नाणं असणार आहे तर ते तुम्हाला तसंच ठेवायचं. जेव्हा केव्हा तुम्ही जेजुरीला जाणार आहे तेव्हा तिथे जाऊन तुम्हाला तिथल्या दानपेटीमध्ये ते नाणं जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे. आणि बेलपत्र जे आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अशी खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाने ठेवायची आहे. ठेवून बघा, इतके चांगले तुम्हाला सकारात्मक बदल जे आहे ना ते तुमच्या घरामध्ये जाणवतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व जे असतं ना ते खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि खंडोबाचं नवरात्र म्हटल्यानंतर ना आपण जे काही उपाय करतो तर ते कधीही वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.